तीस ऑक्टोबर रोजी मळवटी रोड परिसरामध्ये कोयता गँगची दहशत बघायला मिळाली होती बघायला मिळाली होती त्या आरोपीची पोलिसांनी आता दिंड काढलेली आहे या भागातून लातूर शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून कोयता गँगची जी दहशत आहे ती दहशत मोडीत काढण्यासाठी पोलिसांनी ही अशी धुंड काढलेली आहे कोयता गँग आणि तलवारीने वार अशा पद्धतीच्या घटना गेल्या काही दिवसापासून लातूर शहरात मोठ्या प्रमाणात घडत आहेत आणि यातील आरोपींना चाप लावण्यासाठी पोलिसांनी आता या आरोपींना अशी या थिंड काढून त्यांना अद्दल घडवलेली आहे आरोपी ज्या घरी राहतात त्या परिसरातून आणि ज्या ठिकाणी यांनी गुन्हा घडला गडविला त्या ठिकाणी आता यांना घेऊन जात आहेत पोलीस झिंड काढत लातूर शहरातील हा मळवर्टी रोड परिसरातील भाग आहे विवेकानंद पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतो अतिशय कमी वय आहे मात्र कोयत्याने दहशत माजण्याचा प्रयत्न या आरोपींनी केला होता हे दंड काढताना परिसराचे लोकही मोठ्या प्रमाणात गर्दी केली त्यांनी पण <coughs> कायदा हातात घ्याल तर अशा पद्धतीनं धुंड काढली जाईल असा संदेशच लातूर पोलिसांनी शहरातल्या आरोपींना दिलेला आहे कोयताग्यांच्या माध्यमातून दहशत माजवण्याचा प्रयत्न हे आरोपी या, या परिसरात करत होते ना no, होता no? <laughs> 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 bitan. Ha, to'g'ri. Aqalla, qarang, buni ham qiling. काय आव्हान करतात अशा गुन्हेगारी अशा गुन्हेगारी करणाऱ्या लोकांनी हत्यार वगैरे बारगू नाही कोणाला धमक्या देऊ नाही असे अशा ज्या वृत्ती आहेत आम्ही शंभर टक्के दाबण्याचा प्रयत्न करत आहोत भविष्यातही अशा पद्धतीने जर कोणी कायदा हातात घेतला शस्त्र अशा पद्धतीने आम्ही त्याच्या योग्य ती कारवाई करू जो काही ते गुन्हे करतील त्याच्यावर कारवाई करत लातूर पोलीस ऑन ऍक्शन यस थँक्यू सर माहिती थँक्यू